सगळ्यात मोठा इव्हेंट होणार आहे पंचवीस आणि सव्वीस तारखेला, जो की SANGURDI PREMIER LEAGUE पर्व पहिलं.
मध्ये एक नाव राहिले त्याचे मोल्टी करा रोहित.
असं सांगता नाही ना की कोण कोण नाही का किती इन्व्हॉल्व आहे, पण जवळपास सगळं गाव इन्व्हॉल्व झालं.
साईड बघ कशी दिसते. मारलो होतं. इकडे इकडे
अजून एक आवर्जून सांगायचं आहे की एवढ्या मोठ्या पातळीवरती सगळं गाव पातळीवरती सगळं होतंय ना. नमस्कार मित्रांनो आणि जय शिवराय. आज आपण डायरेक्टली चालू करतोय ब्लॉग आपल्या क्रिकेट ग्राउंडवरनं, सांगुर्डी क्रिकेट ग्राउंडवरनं.
तिला सारखे संभाजी रायगड वॉरियर्स कृष्णा अडतीस साईज शिवनेरी फायटर्स ऋतिक बशे बाबू रायगडमध्ये एक नाव वाढवा चालू
हे जे माझ्या मागे दिसतंय ना, हे सगळे आपले गावातले लोक आहे आणि सगळ्यात मोठा इव्हेंट होणार आहे पंचवीस आणि सव्वीस तारखेला, जो की SANGURDI PREMIER LEAGUE पर्व पहिलं.
मध्ये एक नाव राहिले त्याचे मोल्टी करा रोहित.
आणि हे सगळी आहे ना आज संडे, त्याच्या आदला म्हणजे आज काय तारीख तारीख काय तारीख काय
दिली होती सगळी. किती किती वेळा
एकोणीस.
हा एकोणीस तारीख आहे आणि आपलं पंचवीस सव्वीसला आहे.
दिलं रे? हा? किती वेळा दिले?
तो आज आहे ना तर आपल्या गावचे म्हणजे सगळे पूर्ण जे गाव आहे आपलं, ठीक आहे, तर त्यातली लोक इन्व्हॉल्व झाली आहेत आणि अशा आठ टीमा केलेल्या आहेत.
ज्यावेळेस साईज बीज टाकली ग्रुप तेव्हा सांगायचं ना माही साईज.
तर त्या आठ टीमांमध्ये आपण मॅच लावणार आहे आणि सगळी गावातलीच लोक आहेत. सो असं आपलं सगळं सांगुर्डी गावचं प्रीमियर लीग होणार आहे. आणि पूर्ण असं एकदम टॉप लेवल हे झाले, टी शर्ट, कॅप, परत जर्सी, सॉरी जर्सी म्हणजे टी शर्टच झालं म्हणा, ठीक आहे. आणि अजून परत काय काय डी जे सिस्टीम आहे, परत जेवण आहे, हे सगळं सगळं दिलं त्यांनी पार नाही का म्हणजे. आणि सगळं हे आपल्या गावच्या मंडळीने नियोजन केलेलं आहे सगळ्यात. आता मला असं सांगता नाही ना की कोण कोण नाही का किती इन्व्हॉल्व आहे, पण जवळपास सगळं गाव इन्व्हॉल्व झालेलं आहे आणि खूप मजा येणार आहे. तर आज फक्त सराव सामना आहे.
नव्वद टक्के पंच्याण्णव टक्के पंच्याण्णव टक्के इनवाले.
काय म्हणले, पंच्याण्णव टक्के गाव पूर्णपणे इन्व्हॉल्व आहे, म्हणजे सगळेजण आता येतील हळूहळू, तसं जसं जसं येतील ना तसं तुम्हाला सांगू आपण काय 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 हे केलंय. पण मला सांग माऊली भाऊ, इनिशिएट कोणाचा होता पहिला स्टार्टिंगचा, जे म्हणले की आपल्याला सांगुर्डी गावचं प्रीमियर लीग भरवायचं?
शुभम आणि निलेश.
शुभम आणि निलू भाऊ, ते ह्या दोघा म्हणले होते की आपण असं काहीतरी करू आणि खूप मोठ्या प्रमाणावरती पार पडणार आहे, एक नंबर होणार आहे सगळं. आता येतील हळूहळू आणि आज सराव सामने होणार आहे फक्त, बाकीचं तर होईलच पुढं पुढं. आणि तुम्हाला सांगू अजून अजून काय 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 आहे वगैरे, आणि सराव सामना पण आपण तुम्हाला जस्ट हायलाईट आपण देऊ. तसं बघायला गेलं ना तर भरपूर काम आहे आपलं पिचचं, तर ते आपलं काम करणं चालू आहे सगळं, हे प्रॉपर सगळं करणार आहे. खासियत काय माहिती का मित्रांनो, सगळ्या सगळ्या लोकांना म्हणजे सगळे जे गावातली मंडळी आहे, बऱ्याच जणांना काय काम काम वगैरे असतं बरोबर ना, तरी पण सगळ्यांना एकत्र करणं लई जिकरीचं काम असतं आणि ते आता ह्या क्रिकेटच्या दरम्यान सगळं होणार आहे. सगळे एकत्र येतात, बरोबर की नाही?
ओके, बरोबर आहे.
<laughs>
साईड बघ कशी दिसते खिडकी.
काम काम चालू आहेत जोरदार.
मारलो होतं
दादा काय रे?
नाही, दरवर्षी काढायला लागते ते खोऱ्यानी.
मोठं काढायचं रे, मोठं काढ ना, मोठं काढ ना.
काय करतो तू काका? काय काय युट्यूबर करतोय?
पुढचं काढ, पुढचं काढ, पाटीलच्या पाटीलच्या मागचं काढ.
घरी साफसफाई नाही करणार बघा, इथं ग्राउंडवरती क्रिकेट म्हणल्यावर सगळे साफसफाई करतात ते, बघितलं ना तुम्ही? घरी पण आहा अजिबात नाही. घरी घरी म्हणलं ना आहा शक्यच नाही हो. यांच्या जर घरी कोणी बघितला ना ब्लॉग तर म्हणतील तुम्हाला घरी करायला काय होते एवढं का ना, काय म्हणतात त्याला, सरावाला. आता सगळ्या पोरा लोकांना बोलवले आपण, काही लोक आली नाही, म्हणजे टीम तर नाही आल्या सगळ्या पूर्ण पूर्ण, तर म्हणून आपण चालू केलं. तर आपल्या आपल्या जेवढे आहेत तेवढे अकरा अकरा वाटून घेतली आणि एक मॅच चालू केली सराव. होय फिरला गेला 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 गेलं.
ए, तो पंधरा मागच राहिलेला आहे.
वीस वर आहे.
बारा पंचवीस वर आता ना तू.
माझ्या पुढे म्हणूच शकत नाही तो पंचवीस पर्यंत. दहाचा मिनिट नाही होता माझ्या म्हण सहाचा.
यार इकडे अर्णव.
सात सात बारा सात त्रिक अठरा, सात चौक चोवीस, सात पंचे तीस, सात सात छत्तीस, सात चौकोन बेचाळीस, सात आठ अठ्ठेचाळीस, सात नऊ चौपन्न, सात दहा सात.
बरोबर आहे का? कुठं चुकला सांग.
कॉमन कॉमन
बरोबर आहे.
बरोबर आहे.
अरे साईड आहे.
मग साईज आहे किती?
कॉमन दोन्हीकडून
साईज आहे किती?
छत्तीस.
साईज आहे किती? आताच म्हणला ना सहाचा पाडा.
ते जाणं येईल बोलून
सांग साईज आहे किती? अरे किती?
बोल्या.
अरे साईज आहे.
छत्तीस.
हा साईज कोण?
बेचाळीस.
साई सात. आताच पाडा म्हणला तू. साई सात किती?
काका मी तुम्हाला विचारू का?
काय
विचार विचार.
सहातून सहातून दहा गेले.
विचारतोय मला उद्या.
सातून दहा गेले चार म्हटलं.
हा, सात सहा मधून दहा जातात का?
मायनस चार मायनस चार
मग हे तू विचार ना आधी. मी तुला मायनस मायनस म्हणलेलं.
मग मी तेच विचारलं.
तू सातून दहा घा- घालवतो का कधी? जातात का सातून दहा?
मायनस मध्ये
सहा वरती हातचा घेतला जातो, लक्षात ठेव.
मायनस
मोठी संख्येवर असते.
तू नाही नाही अरे तुझं तुझी तू तू काढताना कधी छोट्या संख्येतून मोठी संख्या घालवलेली बघितली का?
मध्ये काढतात काढतात मायनस मध्ये इक्वेशन मधून काढतात मायनस. अहो म्हणून तर मायनस आला तिकडे,
त्यासाठी हातचा घेतला जातो.
म्हणून मायनस आला.
कसं मायनस येईल? सोळा झाले.
तू किती सहातून दहा ना, सोळा झाले, सोळातून दहा गेले, सहा राहिले. मी बरोबर उत्तर दिलं. तू चुकीचा प्रश्न विचारतोय तू.
मायनस मायनस सहा येतो ना.
कसं मायनस आहे ते?
प्रश्न चुकीचा आहे.
प्रश्न चुकीचा आहे, हे बरोबर आहे.
घ्या
तू कितीला आहे शाळेत?
पाहिजे ना.
तू कितीला आहे शाळेत?
आठवी.
आठवी.
पाडा किती पर्यंत येतात?
पाडे माझे पाडे हे पंधरा.
पंधरा पर्यंत. तेराचा वाडा म्हणून
तर की तेरा ते दोन सव्वीस ते दोन चतुर्थ बावन्न तेरा पासष्ट संगट जास्ती.
काटा घुसलाय बाळा बुटात.
तेरी पाची
तर की तेरा ते दोन सव्वीस ते दोन चतुर्थ बावन्न तेरा पाचशे
तेरा त्रिक किती? कळलं काय? कळतं का रे हा काय म्हणतोय ते?
नाही, कुत्र मागे लागले.
तेरा एके तेरा, तेरा दोन सव्वीस, तेरा त्रिक एकोणचाळीस, तेरा चौक बावन्न, तेरा पाचशे पासष्ट, तेरा संग अठ्ठ्याहत्तर.
हम्म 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 बरोबर आहे का रे?
बरोबर आहे की.
किती आहे मग सांग रे?
तू सांग किती?
तेरा संग अठ्ठ्याहत्तर.
तू कस काय चुकीचं आहे म्हणतो?
कोण म्हणते?
मी म्हणतोय मला पाड नाही येत म्हणून तू म्हणतोय चुकीचं आहे.
हा सांग रे किती ते सांग. अरे तुझ्यासाठी ना,
त्याचं उत्तर
अरे तुझ्यासाठी ना ताजमहल आहे,
चुकीचंच आहे, पण मला पाड येत नाही म्हणून चुकीचं आहे.
तुझ्यासाठी ताजमहल पण कुतुब मिनार आहे माहिती का?
जाऊ दे, मला मला येड्यात काढते रे. किती आले रे?
टॅलेंटेड पोर आहेत.
लई. तीन पक्षी मारतो, खाली किती राहतात?
शून्य.
कस काय?
त्यांना मारलं दुसरे उडून गेले ना.
नाही, प्लॅस्टिकचे पक्षी आहेत.
एकदम भारी, लय भारी प्रश्न आहे, लय भारी प्रश्न आहे, लय भारी प्रश्न आहे.
अरे काय भाऊ, बरोबर आहे, चुकीचं आहे.
मी विचारतो,
बर बरं थांब ना, मी विचारतो तुला हा.
थांबा मी विचारतो. एक लाडू एक लाडू किती?
दोन
दोन लाडू एक लाडू किती?
तीन.
ज्याचं मत ती दोन लाडू एक लाडू तीन लाडू आहे, त्यांनी मला जिलेबी हे सरळ आहे स्पष्ट करून दाखवा.
हा काय प्रश्न आहे रे?
ज्याचं मत आहे दोन लाडू एक लाडू तीन लाडू आहे,
काही समजा ना.
हा
त्यांनी मला जिलेबी ही सरळ आहे हे स्पष्ट करून दाखवा.
अरे पण मुद्दा काय तू ते सांगा आधी मला.
तुम्ही मला ना एक दोन लाडू एक लाडू तीन लाडू
तुझा मुद्दा काय, तुला काय हवं याच्यातून?
जिलेबी सरळ आहे स्पष्ट करून दाखवा.
जिलेबी कुठे सरळ आहे?
तुमचं मत आहे ना मग दोन एक लाडू एक लाडू दोन लाडू,
जिलेबी सरळ आहे का?
नाही बोले
मग तू काय हे ह्याचे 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 प्रश्न काय तुम्हाला कळतात का?
एक लाडू एक लाडू दोन लाडू आहे ना मग.
तू याच्यातले एकाने सांगा तो प्रश्न कळला म्हणून.
नाही कळत.
एक लाडू एक लाडू मग तुमचं मत आहे ना तीन लाडू आहे.
तुझा मुद्दा काय आहे? तुला दोन दोन लाडू आणि एक लाडू तीन आहे, चुकीचं आहे का?
नाही, बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे.
हे चुकीचं आहे का सांग?
हा मग बरोबर आहे ना.
दाखवशील
मग मला जिलेबी सिद्ध करून दाखवा. जिलेबी सरळ,
तू दाखव, तू सांग, तू सांग, सांग तू.
तू दाखव, चल तू सांग.
जिलेबीला सरळ चालायचं.
काय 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 अरे याला इकडून आला.
काय काढते काही
बरं थांब ना, थांब.
तुमचं अ अ तुमचं तुमचं झाडावरती झाडावरती नकली पक्षी असतात तर मग
बरं मला एक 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 उत्तर. अरे तो कॉमन सेन्स आहे ना, झाडावर नकली पक्षी आहे. पक्षी प्लास्टिकचे बघितलाय तू?
ठेवू
हा हा
जेन्युइन पक्षी पण बघितलाय?
हा, ठेवू शकतो का?
मग तुम्ही पण अशी सरळ जिलेबी ना बघितली
अरे तो तळायचा प्रश्न आलाय, हे रेडीमेड आहे ना.
मग हे पण तळलेलं रेडी
बरं आता एक प्रश्न विचार, आता एक प्रश्न तुझ्यासाठी. एका फ्रीज मध्ये हत्ती ठेवलेला आहे.
अहो हत्ती कधी फ्रीज मध्ये बसन का?
फ्रीज मोठा आहे, बसून दाखवतो मी. मोठा फ्रीज बनवू शकत नाही का आपण?
नाही.
ठेवायचा त्याच्यात.
आताची पोरं ऐकतच नाही.
एका फ्रीज मध्ये हत्ती आहे, हत्ती ठेवला, त्याला बाहेर कसं काय काढणार?
दरवाजा उघडणार. दरवाजा उघडायचा, काढतोय.
काढते, बरोबर. बरं, त्या फ्रीज मध्ये आपल्याला मगर ठेवायची, कसं काढणार, कशी ठेवणार?
मग गोल करणार. दरवाजा उघडायचा, दरवाजा उघडायचा, टाकायची.
थांब ना. नाही नाही टाकू.
चिकन करी. तिला काढा, तिला टाका.
हा, टाकते ते, बरोबर आहे. अं,
यार वाटतंय चिकन करायचं, चिकन करायचंय.
काय करायचं? मी प्रश्न आठवण का तुम्हाला विचारायला, तुम्ही लय जण बसलात ना.
मित्रांनो, तर आपण ना डायरेक्ट त्या दिवशी नंतर आज आपण ब्लॉग शूट करतोय, कारण की अं, त्यानंतर ना खेळलो वगैरे, आज आम्ही थकलेलो खूप, म्हणजे चार पाच मॅच खेळल्या आणि थकलेलो, मग डायरेक्ट घरी आलो आपण. पण मला अजून एक आवर्जून सांगायचं आहे की एवढ्या मोठ्या पातळीवरती सगळं, अं, गाव पातळीवरती सगळं होतंय ना, दीडशे अं, तरुण अं, किंवा काही ज्येष्ठ, ठीक आहे, सगळे असे एकत्र आले आणि त्यांनी आपले मॅच हे करतायत. तर आज आणि उद्या आणि परवा तर आपल्या मॅचेस आहेत, बरोबर. तर प- ते लोक प्रॅक्टिसला येत आहेत सगळे, खूप काय म्हणतात त्याला, इंटरेस्ट घेऊन सगळं करतायत ना, त्यामुळे ते अजून भारी वाटतंय. सो मी एवढंच म्हणेल, खूप चांगलं रीतीने ते पार पाडाव्या क्रिकेट मॅचेस सगळ्या. अं, बघा ना आता, म्हणजे लिटरली, आणि जे काय स्पॉन्सरशिप आहे, सौजन्य आपण म्हणतो, ते सगळं आपल्याच गावात लोकांनी केलेलं आहे. अंपायर असे ना का, अं, बक्षीस असं ना का, ट्रॉफी, परत अजून काय म्हणू शकतो आपण त्याला, अं, जेवण झालं, अं, पाणी, ग्राउंडची साफसफाई, सगळं ते आपले इंटरेस्ट घेऊन सगळे करतायत. आणि हे एवढ्या मोठ्या पातळीवरती, बापरे. आणि दीडशे लोक जवळ, दीडशे म्हणजे जवळपास येतील त्याच्यावरती, पण मे बी आसपासच्या गावातले लोक आले तर ते सुद्धा बघायला येऊ शकतात ना. आणि युट्यूब लाईव्ह पण करणार आहेत असं मला म्हणलेत, पण अं, आता I don't know, but let see काय होतंय आणि कसं होतंय. मी जाम इंटरेस्ट, काय म्हण, जाम एक्सायटेड आहे अं, कधी मॅचेस होत आहेत. Let see, मजा येणार आहे खूप जास्त. आणि आता आहे ना, आणि टीमची नावं पण पाडलेली आहेत वेगवेगळी, अं, शिवनेरी फायटर्स, प्रतापगड वॉरियर, असं अशा टोटल आठ टीम आहेत आपल्या. आणि आठ टीम मध्ये वीस पोरं झालेले आहेत आणि सगळ्यांना खेळायला भेटणार. शनिवार रविवार दोन दिवस सगळ्यांना खेळायला भेटणार. जाम मजा येणार आहे, अजून इंटरेस्टिंग आहे, मजा येणार आहे. सो स्टे ट्यून, ठीक आहे. भेटत पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय श्रीराम. आणि आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करत जावा, शेअर करत जावा आणि सबस्क्राईब पण करत जावा. ओके, चला भेटत पुढच्या ब्लॉगमध्ये.